मित्रांनो नमस्कार, मी के.जी. Kapte, प्रशिक्षक आणि प्रकल्प सल्लागार. मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल e कप्तेवरनं मी उद्योगाशी संबंधित सगळ्या प्रकारच्या शासकीय योजना, उद्योगा सुरू करत असताना येणाऱ्या अडचणी, त्यावर मात कशी केली पाहिजे, अशा प्रकारच्या बऱ्याचशा व्हिडिओ <coughs> आपल्यासमोर बनवून घेऊन येत आहे आणि देत आहे आत्तापर्यंत. तर मित्रांनो, मागं जसं चर्चा झाली त्याप्रमाणे आता आपण cmegp आणि pmegp या दोन्हीतला फरक काय आणि कुठली योजना आपण निवडली पाहिजे, सर्वात शेवटी कुठली योजना आपल्यासाठी योग्य असेल, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. मित्रांनो, इन डिटेलमध्ये cmegp आणि pmegp दोन्हीचं कंपॅरिझन करणार असल्यामुळं थोडासा व्हिडिओ लांबेल, पण स्किप न करता आपण कंप्लीट बघितलं तर तुम्हाला पूर्णपणे इन्फॉर्मेशन मिळेल आणि कोणीही कुठेही कुठल्याही ठिकाणी गेल्यानंतर न सांगणारी माहिती या व्हिडिओतनं तुमच्यासमोर येईल. मित्रांनो, सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हा सर्वांना हे सांगू इच्छितो की आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, केलात तर ही सगळी माहिती तुम्हाला घर बसल्या आपल्याला मिळू शकते. आणखी एक की दर रविवारी मी ऑनलाईन येऊन या सगळ्या गोष्टीवर आपले जे प्रश्न असतात त्या प्रश्नावर उत्तर देण्यासाठी ऑनलाईन येऊन उत्तर देत असतो दर रविवारी संध्याकाळी 9:30 वाजता. आता दर रविवारी संध्याकाळी 9:30 वाजता ही सगळी माहिती तुमच्याकडे पोहोचायची असेल किंवा तुम्हाला ऑनलाईन येऊन प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं असणं आवश्यक आहे. जर सबस्क्राईब केलेलं असेल तर तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशन येईल की मी ऑनलाईन आहे, तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि मग तुम्ही येऊन प्रश्न विचारू शकता. मित्रांनो, जनरली आत्तापर्यंत मी 63 ऑनलाईन सेशन केलेले आहेत आणि 64वा सेशन पुढच्या रविवारी सुरुवात होतोय. मित्रांनो, जो 20 मिनिटाचा सेशन असतो आता तो वाढवत वाढवत जवळजवळ 35 मिनिटाचा सेशन होतो येणाऱ्या प्रश्नाला. म्हणून त्याला जर का तुम्हाला येऊन तुमच्या काही शंका असतील दूर करून घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्की त्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ही माहिती मिळेल. चला मित्रांनो, आता आपल्याला सुरुवात करू cmegp आणि pmegp या दोन्हीतला फरक काय आहे. तर मित्रांनो, cmegp आणि pmegp दोन्ही उद्योग म्हणजे दोन्ही योजना हे उद्योगासाठी आहेत आणि महाराष्ट्रापुरतं बोलतोय आपण, तर महाराष्ट्रामध्ये बोलत असताना दोन्ही योजना फक्त उत्पादनासाठी आणि सेवा उद्योगासाठीच मदत करतात, ट्रेडिंग अलाउड नाही आहे. PMEGPमध्ये महाराष्ट्राच्या बाहेर काही राज्यामध्ये ट्रेडिंग अलाउड आहे, पण महाराष्ट्रामध्ये अलाउड नाही आहे. PMEGPमध्ये ट्रेडिंग अलाउड आहे कोणासाठी, ज्यांनी KVICचं मटेरियल घेतलेलं आहे, म्हणजे खादीचं, आणि त्याची रिटेलिंग करतात अशा लोकांसाठी फक्त अलाउड आहे, इतरांना अलाउड नाही. म्हणजे पहिला मुद्दा समजून घ्या, दोन्ही योजनेमध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आणि दुसरा जो आहे तो सर्व्हिस सेक्टर, या दोन्ही गोष्टीसाठी आपण अर्ज करू शकतो. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे pmegp आणि Cmegp दोन्ही जे आहेत योजना, या दोन्ही योजना फर्स्ट जनरेशन आंत्रप्रेन्योरसाठी आहेत. म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा जो उद्योग सुरुवात करतोय अशा व्यक्तीसाठी आहेत. ज्यांचा ऑलरेडी उद्योग आहे त्यांना अर्ज करता येत नाही. तिसरं की PMEGPमध्ये मित्रांनो दोन्ही योजना ज्या cmegp आणि pmegp आहेत, दोन्ही योजनेमध्ये 1 कोटीपर्यंतचा प्रस्ताव आपण अर्ज करू शकतो. म्हणजे आपला जो उद्योग आहे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल तर मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरसाठी दोन्ही योजनेमध्ये 1 कोटीच्या मर्यादेपर्यंत आपला प्रस्ताव आपण करू शकतो. आणि सेवा उद्योगासाठी CMEGPची मर्यादा ही आता वाढवून 50 लाख केलेली आहे आणि PMEGPमध्ये 20 लाखापर्यंतच्या मर्यादेपर्यंत आपण प्रस्ताव करू शकतो. त्याच्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा तो आहे म्हणजे जे कृषीपूरक उद्योग आहेत त्या कृषीपूरक उद्योगामध्ये CMEGPमध्ये आपण पोल्ट्री दोन्ही प्रकारच्या ब्रॉयलर, लेअर पोल्ट्री ह्या दोन्ही प्रकारच्या पोल्ट्रीसाठी ॲप्लिकेशन करू शकतो. त्यानंतर आपण त्यामध्ये मत्स्यपालन व्यवसायासाठी करू शकतो. ट्रान्सपोर्टमध्ये आपण बोटीसाठी ॲप्लिकेशन करू शकतो. हे जे नवीन ॲडिशन झालेलं आहे म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आणि सर्व्हिस सेक्टरमध्ये आपले जे रेग्युलर उद्योग येतात ते उद्योग तर जवळजवळ 200 उद्योगाची माझी ऑलरेडी व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघू शकता, ते सगळे उद्योग येऊ शकतात. पण आता हे जे नवीन ॲडिशन आहे त्यामध्ये CMEGPमध्ये पोल्ट्री हा व्यवसाय करता येतो, ब्रॉयलर आणि लेअर दोन्ही, मत्स्य व्यवसायासाठी ॲप्लिकेशन करता येतं. ह्या सगळे ॲडिशन्स आहेत. आता PMEGPमध्ये हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, PMEGPमध्ये पोल्ट्री करता येतो, त्याचबरोबर शेळीपालनलाही अर्ज करता येतो, त्याचबरोबर डेअरी म्हणजे गाई म्हशी घेऊनसुद्धा अर्ज करता येतो. म्हणजे जर का आपण डेअरी करणार असाल तर आपल्याला एकच योजना शिल्लक राहते, ती म्हणजे pmegp, CMEGPत करता येत नाही. पण पोल्ट्री करणार असाल तर दोन्ही योजना लागू होतात आणि मर्यादा जी आहे ती आपण आता म्हणलो CMEGPमध्ये 50 लाखाची मर्यादा आणि PMEGPमध्ये 20 लाखाच्या मर्यादेमध्ये आपण ॲप्लिकेशन करू शकतो. डेअरी करायचं असेल तर 20 लाखाचा PMEGPमध्ये आपण ॲप्लिकेशन करू शकतो. मित्रांनो, आता या बाबतीत महत्त्वाचा जो मुद्दा येतो तो म्हणजे सबसिडी किती प्रमाणात मिळते. मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला या बाबतीची डिटेलमध्ये सांगतोय. सबसिडी किती मिळते, तर सबसिडीचा विचार केला मित्रांनो तर cmegp योजनेमध्ये सबसिडीची मर्यादा जरी तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये 1 कोटीपर्यंतचा प्रस्ताव करू शकत असाल तर सबसिडीची मर्यादा ही 50 लाखाच्या वर शहरी भागामध्ये जनरल कास्टसाठी ही 15% आहे आणि ग्रामीण भागात 25%. कितीच्या? 50 लाखाच्या. म्हणजे जास्तीची जी मर्यादा आहे ती मर्यादा जर तुम्ही विचार केलात तर 50 लाखाच्या 15% आणि तुमच्या ग्रामीण भागामध्ये 50 लाखाच्या 25% म्हणजे 12.5 लाख रुपये आणि शहरी भागामध्ये 7.5 लाख रुपये. जर का तुम्ही महिला असाल किंवा एक्स सर्व्हिसमन असाल किंवा OBC, SC, ST ह्या कुठल्याही कॅटेगरीत येत असाल तर CMEGPमध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरसाठी शहरी भागामध्ये 25% आणि ग्रामीण भागात 35%. कशाच्या? 50 लाखाच्या किंवा आपण जो प्रोजेक्ट करतो त्याची काही किंमत होती त्याच्या प्रमाणात, पण मॅक्झिमम मर्यादा म्हणजे जास्तीची मर्यादा जी आहे ती मर्यादा तुम्ही जर विचार केला तर तुमच्या लक्षात येणं आवश्यक आहे. ते म्हणजे 25% याचा अर्थ ग्रामीण भागात 12.5 लाख रुपये आणि शहरी भागात 12.5 लाख रुपये आणि ग्रामीण भागात 17.5 लाख रुपयेची मर्यादा आहे. आता सेवा उद्योगासाठी जर तुम्ही विचार केला तर सेवा उद्योगामध्ये जी मर्यादा आहे, पर्सेंटेज सगळं सारखंच आहे, पण 50 लाखापर्यंतचा प्रकल्प आपण करू शकतो, पण 20 लाखाच्या प्रमाणातच सबसिडी आहे. याचा अर्थ 20 लाखावर जर का जनरल कास्टमध्ये एखादी व्यक्ती पुरुषांनी अर्ज करत असेल शहरी भागामध्ये तर त्याची जी सबसिडी होईल ती 3 लाख रुपये होईल जास्तीत जास्त, आणि ग्रामीण भागामध्ये ती सबसिडी 5 लाख रुपये होईल. आणि महिला, ex serviceman, SC, ST, OBC या सर्वांसाठी जी मर्यादा आहे CMEGPमध्ये 20 लाखावरती सर्व्हिस सेक्टरमध्ये, म्हणजे ग्रामीण भागामध्ये 7 लाख रुपये 35% प्रमाणे आणि शहरी भागामध्ये 5 लाख रुपये सबसिडी होईल. मित्रांनो, हीच मर्यादा PMEGPसुद्धा आहे. PMEGPसुद्धा आपण अशाच प्रकारचं मॅन्युफॅक्चरिंगसाठी 1 कोटी आणि सर्व्हिस सेक्टरसाठी आपण 20 लाखापर्यंतचा प्रोजेक्ट करू शकतो, पण सबसिडीची मर्यादा हीच आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर कॉन्ट्रीब्युशन म्हणजे स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन ज्याला म्हणतो, म्हणजे आपल्याला माहिती आहे दोन्ही योजनेमध्ये 95% कर्ज दिलं जातं महिला, SC, OBC या कॅटेगरीसाठी आणि जनरलसाठी 90% कर्ज दिलं जातं. हे कॉन्ट्रीब्युशन दोन्ही योजनेमध्ये सारखंच आहे. त्याच्यानंतर वयोमर्यादाचा तुम्ही विचार केला तर CMEGPमधली वयोमर्यादा काढून टाकण्यात आलेली आहे आणि आत्ता 18 वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. जास्तीची वयोमर्यादा दोन्ही योजनेमध्ये राहिलेली नाही. म्हणजे अगदी 60-65 वर्षापर्यंत बँक जर का लोन द्यायला तयार असेल तर आपण त्यामध्ये ॲप्लिकेशन करू शकतो. मित्रांनो, शिक्षणाची अट, महत्त्वाची अट, ती सांगण्यापूर्वी परत एकदा मी आवाहन करतो आपल्याला की चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलात तर तुम्ही रविवारच्या मीटिंगमध्ये डायरेक्ट प्रश्नाला येऊ शकता. तर मित्रांनो, वयोमर्यादा किती आहे? तर वयोमर्यादाच्या बाबतीमध्ये मित्रांनो 10 लाखाच्या पुढील जर का उत्पादन उद्योग करायचा असेल आणि 5 लाखाच्या पुढील जर का सेवा उद्योग करायचा असेल तर दोन्हीसाठी 8वी पास असणं आवश्यक आहे. दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं दुसऱ्या बाजूने तर 8वीपर्यंत शिकलेल्या व्यक्तीने म्हणजे 8वीपेक्षा खाली शिकलेल्या व्यक्तीने उत्पादन उद्योगासाठी फक्त 10 लाखापर्यंतचा अर्ज करता येऊ शकतो आणि सेवा उद्योगासाठी 5 लाखापर्यंतचा. आता 8वी पास असलेल्या व्यक्तीने पुढच्या कुठल्याही लिमिटपर्यंत म्हणजे जसं CMEGPत मी 1 कोटी सांगितलं, PMEGPमध्ये सुद्धा 1 कोटी आपण अर्ज करू शकतो. मित्रांनो, आता बँकेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर कुठल्या बँका लोन देतील? तर दोन्ही योजनेमध्ये सगळ्या नॅशनलाइज बँका लोन करू शकतात, कमर्शियल बँका करू शकतात, प्रायव्हेट बँका करू शकतात. आत्ता CMEGPने एक AU small finance bank add केलेली आहे, त्याच्यामध्ये अर्ज करू शकता. दोन्ही योजनेमध्ये अशा प्रकारे आपण अर्ज करू शकतो. मित्रांनो, दोन्ही योजनेमध्ये अर्ज करत असताना CMEGPमध्ये फक्त ऑनलाईन ॲप्लिकेशन करता येऊ शकतो. PMEGPमध्ये नवीन गाईडलाईन्सप्रमाणे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही अर्ज करता येऊ शकतात. म्हणजे आपण ऑनलाईनही करू शकतो आणि त्यांनी एक फॉर्म दिलेला आहे त्याप्रमाणे आता ऑफलाईनसुद्धा अर्ज करू शकतो. जर आपण PMEGPच्या पोर्टलला गेलात तर आपल्यालाही एक पट्टी दिसते की आपण ऑफलाईनसुद्धा अर्ज करू शकतो. म्हणजे हा फरक आहे की CMEGPत फक्त ऑनलाईन आणि PMEGPत ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही अर्ज करता येऊ शकतो. आता मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा आहे की छाननी. दोन्हीही योजनेमध्ये हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तुम्ही लक्षात येणं गरजेचं आहे अर्ज करत असताना. मित्रांनो, CMEGPमध्ये 5 ते 6 डॉक्युमेंट लागतात अर्ज करण्यासाठी, पण PMEGPमध्ये जवळजवळ 21 डॉक्युमेंट लागतात. आता 21 का म्हणतोय मी, तर सुरुवातीला 5-6 ही डॉक्युमेंट लागतात, पण स्कोअर कार्डसाठी मात्र जे लागणारे डॉक्युमेंट आहे जवळजवळ 14 ते 15 इन्फॉर्मेशनचे डॉक्युमेंट आपल्याला सबमिट करावे लागतात. त्याचा माझा व्हिडिओ आहे की दोन्हीचा व्हिडिओ आहे की कुठले कुठले डॉक्युमेंट लागतात ते तुम्ही बघू शकता. स्कोअर कार्डमध्ये बरीचशी इन्फॉर्मेशन लागती, कारण यामध्ये छाननीमध्ये फरक असा आहे की CMEGP योजनेमध्ये आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर हे ॲप्लिकेशन व्हेरिफिकेशनला जी एजन्सी आहे म्हणजे जिल्हा उद्योग केंद्र असेल किंवा खादी ग्रामोद्योग असेल, ही व्हेरीफाय करून त्यांच्या मीटिंगला डायरेक्ट ठेवते. आता मधले दोन टप्पे काढून टाकण्यात आलेले आहेत, तर डायरेक्ट मीटिंगला ठेवली जाते आणि मीटिंगमधनं म्हणजे कलेक्टरच्या मीटिंगला ठेवलं जातं आणि मीटिंगमधनं फाईल ओके आहे असं गृहीत धरलं म्हणजे समोर आलं की ती फाईल डायरेक्टली बँकेला पाठवली जाते. पण pmegp योजनेमध्ये स्कोअर कार्डवरनं त्याची क्रायटेरिया ठरतो, म्हणजे त्याची एलिजिबिलिटी ठरती, मीटिंगला जात नाही आणि डायरेक्ट बँकेकडे पाठवली जाते. म्हणून तिथं डॉक्युमेंट स्कोअर कार्डचे जास्त लागतात. आता स्कोअर कार्डमध्ये जे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत त्याच्यावर मार्किंग सिस्टीम होती आणि ती मार्किंगमध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये तुम्हाला जायचं असेल तर 50%पेक्षा 60%पेक्षा जास्त मार्क असणं आवश्यक आहे आणि सेवा उद्योगामध्ये 50%पेक्षा जास्त मार्क असणं आवश्यक आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, CMEGPमध्ये दुसऱ्यांदा ॲप्लिकेशन करून, म्हणजे पहिल्यांदा कर्ज घेतलं, परतफेड केली, दुसऱ्यांदा अर्ज करता येत नाही. पण PMEGPमध्ये सेम उद्योगासाठी कर्ज परतफेड झाल्यानंतर त्याच व्यक्तीला दुसऱ्यांदा अर्ज करता येतो आणि त्याची मर्यादा 1 कोटीची आहे आणि त्याला परत सबसिडी मिळू शकते, 15% त्याला सबसिडी मिळू शकते. हा सर्वात मोठा बेनिफिट cmegp आणि PMEGPमधला आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर परतफेडच्या बाबतीमध्ये तुम्ही विचार केला तर दोन्हीची परतफेड जी आहे ती 3 ते 7 वर्षाची आहे. त्याप्रमाणे आपण निवडू शकता आणि तसं परतफेड करू शकता. पण जनरली बँका 7 वर्षाच्या खाली तयार होत नाहीत. पण मी असं म्हणतो तुम्हाला की 5 वर्षाचे प्रपोजल करायला हरकत नाही आहे. 5 वर्षामध्ये चांगली परतफेड होती आणि आपण ॲप्लिकेशन करू शकतो. मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की खेळते भांडवलाची जी मर्यादा आहे ती खेळते भांडवलाची मर्यादा CMEGPमध्ये प्रोजेक्ट कॉस्टच्या म्हणण्यापेक्षा आता नवीन जे आपण बघतो ऑनलाईन करताना की कॅपिटल एक्सपेंडिचरच्या, म्हणजे जे काही तुमचं भांडवल होतं त्या भांडवलाच्या 60% सेवा उद्योगासाठी अलाउड आहे आणि 40% जे आहे ते उत्पादन उद्योगामध्ये अलाउड आहे. PMEGPमध्ये सरसकट 40% अलाउड आहे. हा फरक आहे मित्रांनो. खूप बारकावे सांगतोय मी हे तुम्हाला समजून घेण्यासाठी. आणि मग आपण प्रपोजल करत असताना, कारण प्रपोजल आम्हीही बनवत असताना या सगळ्या बारकावे डोळ्यासमोर ठेवून आणि तुम्हाला कुठलीही अडचण होणार नाही या गोष्टी समोर ठेवून आम्ही या सगळ्या गोष्टी करत असतो. म्हणून सगळ्या योजनेची बेसिक इन्फॉर्मेशन जी आहे ती माझ्या चॅनलवरनं मिळते. आणखी जे मुद्दे सांगायचे आहेत मला या दोन्ही फरक जे आहे cmegp PMEGPमध्ये, आणि तो महत्त्वाचा मुद्दा हा असा आहे की मित्रांनो, की तो म्हणजे टार्गेट. शासनाकडनं किती अर्ज मंजूर करायचे याचं जे टार्गेट आहे त्या टार्गेटमध्ये जर तुम्ही विचार केलात तर CMEGPचं टार्गेट हे मोठ्या प्रमाणात आहे, महाराष्ट्र शासनाची योजना आहे. आणि PMEGPचं टार्गेट हे लिमिटेड प्रमाणात आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 35 जिल्ह्यामध्ये 4 ते 4,500 लोकांचे प्रस्ताव केले जातात वर्षामध्ये. आणि हेच जर का आपण CMEGPत बघितलं तर 20,000 एक प्रस्ताव केले जातात, म्हणजे टार्गेटचा मोठा फरक आहे. एक लक्षात घ्या, कधीही प्रस्ताव करत असताना आपण जर का एक्सपान्शनमध्ये जाणार नसू, आता महत्त्वाचे मुद्दे म्हणून तुमच्यासमोर माझं मत मांडतोय, आणखी एकदा आवाहन करतोय, सबस्क्राईब करा चॅनलला, की जर आपल्याला एक्सपान्शनमध्ये जायचं नसेल आणि आपल्याला आहे तेच घेऊन आपल्याला उद्योग सुरुवात करायचं झालं तर बेस्ट स्कीम CMEGPची आहे, ज्यामध्ये आपण ॲप्लिकेशन करू शकतो. सेकंड, जर का पुढं चालून मला एक्सपान्शनमध्ये जायचं आहे, उद्योग वाढवायचा आहे, असं जर असेल, खूप समोरचं फोरसाईट ठेवून आपण करत असू तर pmegp best योजना आहे, त्यामध्ये जाऊ शकता. जर का आपण डेअरी करणार असाल तर आपल्याला पर्याय नाही, PMEGPत ॲप्लिकेशन करू शकता. जर का आपल्याला पोल्ट्री करायची आहे आणि पोल्ट्रीमध्ये ब्रॉयलर किंवा EC poultry किंवा लेअर करायची आहे आणि 50 लाखापर्यंतची करायची आहे तर तुम्ही CMEGPमध्ये येऊ शकता. कारण दोन्ही योजना एकाच प्लॅटफॉर्मवरून पुढं जात असताना ऑब्व्हियसली सरळ असं आहे की जी लोकं ती योजना राबवतात ती पहिलं आपलं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात, म्हणून CMEGPवर जास्त भर दिला जाईल. तशा प्रकारे आपण विचार करायला हरकत नाही अर्ज करत असताना. मित्रांनो, यानंतर आणखी एक गोष्ट ही सांगायची, ती म्हणजे टार्गेट मोठं असल्यामुळं CMEGPचं तुम्हाला तिथं बरंचसं बेनिफिट मिळू शकतो. सबसिडी जी आहे त्याची प्रोसेस जी आहे ती प्रोसेसमध्ये PMEGPमध्ये सबसिडीची प्रोसेस करत असताना ही प्रोसेस कम्प्लिटली बँक करते, दोन्ही योजनेमध्ये बँक प्रोसेस करते. आणि CMEGPची जी सबसिडीची प्रोसेस आहे त्यांनी जी सांगितलेलं आहे आत्ता नवीन गाईडलाईन्सप्रमाणे सबसिडी जमा होते अकाउंटमध्ये, कर्ज वाटप झाल्यानंतर तुमची ट्रेनिंग पूर्ण होऊन कर्ज वाटप झाल्यानंतर आणि मग 2 वर्षानंतर तुम्ही एलिजिबल होता छाननीसाठी, आणि मग ती छाननी झाली की मग तिसऱ्या वर्षी सबसिडी आपल्या अकाउंटमध्ये जमा होऊ शकते. पण PMEGPमध्ये मात्र 3 वर्षानंतर तुमची छाननी होती, त्यासाठी एजन्सी नेमलेली आहे, पोस्ट खातं, पोस्टाचे लोक येऊन आपली छाननी करतात, त्याचा एक प्रिस्क्राईब फॉर्मॅट आहे, त्या फॉर्मॅटमध्ये छाननी करतात आणि छाननी कंप्लीट झाल्यानंतर सबसिडीची प्रक्रिया होते आपल्या अकाउंटमध्ये. मित्रांनो, खूप सारे बारकावे मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि कधी काही राहिलं असेल तर आपण मला कॉमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता, त्यावर मी इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती तुम्हाला शेअर करेन. तर मित्रांनो, शेवटी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा माझं यूट्यूब चॅनल e Kapte. धन्यवाद मित्रांनो.